नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचा विषय आहे मुंबई पोलीस भरती. आणि मुंबई पोलीस भरतीमध्ये खरंच हे जे डिपार्टमेंटवाली लोक आहेत ही भरती घेण्यासाठीच आलेली आहेत, ते भरती करून घेण्यासाठीच मुलांचे फॉर्म भरून घेतलेत काय, हे फक्त खेळ लावलाय, याच्यासाठीचाच हा व्हिडिओ बनवतोय. सुरुवात झाली कशापासून, तर मुंबई पोलीस भरतीचं चालकचं आणि मुंबई पोलीस भरतीचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड हे सुरू झालं. आणि ग्राउंड सुरू झाल्यानंतर माझ्या अकॅडमीतल्या किंवा माझ्या आसपासच्या मुलांचे इश्यूज माझ्यापर्यंत पोचायला लागले की काय होते नक्की या ग्राउंडवर, तर तेच मी मांडणार आहे. आणि कदाचित मुंबईला सगळ्यात जास्त मुलांची संख्या आहे, त्यांनासुद्धा हे सगळं मुद्दे रास्त वाटतील आणि हे पटेल. आणि कदाचित जर ह्याच्यात डिपार्टमेंटवाली लोक जर हा व्हिडिओ बघत असतील तर कमीत कमी एक ह्याच्यावर 10% तरी इफेक्ट व्हावा, हा माझा प्रामाणिक हेतू हा व्हिडिओ बनवण्यासाठीचा. तर सुरुवात पहिली कुठं आहे बघा, हॉल तिकीटची डेट आली, तुम्हाला रिपोर्टिंग टायमिंग दिलं, सुरुवात होते वेळेपासून. तुम्हाला रिपोर्टिंग टायमिंग दिलेलं असेल समजा 6 वाजलेलेचं, तुमचं 6 वाजलेलंच रिपोर्टिंग टायमिंग आहे कॅन्डिडेटचं, तो मुलगा तिथं जातोय आदल्या रात्रीच, म्हणजे रात्रीच्या वेळी तो तिथं पोचतोय, कसं बसं आईनं दिलेला डबा खातोय आणि रात्रभर बाहेर फुटपाथवर झोपतोय. सकाळी उभा राहतोय लाईनमध्ये, लाईन बनती, 6चं रिपोर्टिंगचं टायमिंग, मुलगा आत पोचतोय. आजच्या मुंबईची परिस्थिती सांगतोय मी, 8 ते 9 वाजता ग्राउंडमध्ये पोचतोय. त्या लाईनमधनं 2-3 तास ते पोरगा लाईनमध्ये, रिपोर्टिंग 6चं होतं, 8ला आत घेतला जातोय. त्याच्यानंतर त्याची हाईट चेस्ट मेजरमेंट होती, त्या हाईट चेस्ट मेजरमेंटला आणि डॉक्युमेंटला साधारणतः टाईम किती जातोय, तर 2 ते 3 तासाचा टाईम जातोय. आणि त्याच्यानंतर पुढं त्याला ग्राउंड रिकामं आहे का हे बघण्यासाठी डिटेल्ड इन्चार्ज बसून ठेवतायत साधारणतः 3 ते 4 तासापर्यंत. म्हणजे रात्रीचा मुलगा त्या फुटपाथवर झोपला होता, जो सकाळी उठून लाईनीत उभा राहिला, जो आतमध्ये गेला आणि आतमध्ये गेल्यावर रिपोर्टिंग 6चा आहे, त्यानं ग्राउंड किती वाजता दिलंय, तर 5 वाजता सायंकाळच्या. म्हणजे लज्जास्पद ही घटना, लाज वाटायला पाहिजे अक्षरशः मी म्हणेन की रात्रभर पोरगा फुटपाथवर झोपलाय, वरनं पाऊस चालू आहे, दुसऱ्या दिवशी लाईनीत उभा राहिलाय, आतमध्ये गेलाय, सकाळी 6चं रिपोर्टिंगचं टायमिंग, ग्राउंड कितीपर्यंत, जिल्ह्याची ग्राउंड बघा, 6चं रिपोर्टिंगचं टायमिंग आहे, 10 वाजेपर्यंत पोरगा ग्राउंड देऊन मार्क घेऊन बाहेर पडलेला असतो. आणि मुंबईचं ग्राउंड हे दाखवतंय की सकाळी 6ला रिपोर्टिंग टायमिंग, दिवसभर त्या ग्राउंडमध्ये बसा आणि बॅगेतनं पोरांनी रे 2-4 बिस्किटचं पुढं नेलेलं असतात, बॅगा एका साईडला ठेवायला लावताय आणि त्या बॅगेपर्यंत पोरगा पोहोचना सुद्धा.
इतकी तुमची ती स्ट्रिक्ट ग्राउंड घेण्याची कन्सेप्ट, इतकं भारी ग्राउंड घेताय तुम्ही, पोराची वाट लागते. आणि एकदा हे जर खोटं वाटत असेल तर मुंबईच्या ग्राउंडच्या बाहेर सायंकाळच्या 5 वाजता फक्त उभं राहा, युनिफॉर्ममध्ये राहू नका, विदाऊट युनिफॉर्ममध्ये राहा. रडत येणाऱ्या मुलांची आणि मुलींची संख्या किती आहे तुम्हाला दिसेल. हे पहिलं की वेळ योग्य वेळी तुम्ही रिपोर्टिंग टायमिंग दिलंय तर तुम्ही योग्य वेळी ग्राउंड घ्या. मस्त मान्य आहे मुलांची संख्या खूप जास्त आहे, पण तुमची मॅनेजमेंट सुद्धा स्ट्रॉंग असली पाहिजे. एक तर तुम्ही पावसाळ्यात भरती काढली आहे, रात्र रात्र पोरं उभी राहतायत. आता मुंबईमध्ये पाऊस बंद झाला, इतकं कडक ऊन चालू आहे की पोरगा डिहायड्रेट व्हायला लागलाय. त्याच्यामुळं पहिली गोष्ट, एक माणूस आहे रे, माणुसकीनं थोडं तरी वागा, थोडं तरी. हे पहिलं माझं म्हणणं हे होतं की रिपोर्टिंग टायमिंग आणि फायनल मुलाचं ग्राउंड यामध्ये खूप जास्त डिस्टन्स आहे, तो थोडा कमी असायला हवा होता. मुलांची खूप जास्त गळचेपी होतीये. दुसरं सगळ्यात मोठा इश्यू जो आत्ताच्या मुलांचा चालू आहे, मुलींचा आणि मुलांचा 800 मीटर आणि 1600 मीटर, 800 मीटर आणि 1600 मीटरला चिप आहेत, 100 मीटरला पण चिप आहेत, तिथं पण मी येणार आहे. 800 मीटरच्या काय काय मुलांची मार्क 0 दिलेली आहेत मुलींची. जी पोरगी 3च्या आत पळत होती, जी पोरगी 2:50 पर्यंत टायमिंग टाकायची, त्या पोरीचं टायमिंग 5, 4, 5च्या बाहेर दाखवलंय आणि मार्क आले 0. आता हे एका दोघाचा इन्सिडन्स आला, मान्य करू शकतो की बाबा मुलगाच पळाला नाही, पण 10 ते 12 जर एका क्लासमधली मुलं असतील तर ऑल स्टेटमध्ये किती असतील बघा. म्हणजे चिप ही खरंच नीट वर्क करतीये का, त्या मुलानं सुद्धा नीट बघा. चिप हातात घेताना ज्यावेळी ती स्कॅन होते त्यावेळी ती चालू आहे का, ती चिप चालूच असायला हवी. चालू नसेल मध्ये आधी जर तुम्हाला डाऊटफुल वाटत असेल की काहीतरी होतंय तर 100% ती चिप चेंज करून घ्या, इव्हेंट देऊ नका. कारण तसाच तुम्ही इव्हेंट दिला, तुम्ही जीवाचं रान करून मेहनत घेतलीये, तुम्ही कुत्र्यासारखं पळलाय अख्खं वर्ष 2 वर्ष, आणि फायनल ज्यावेळी ग्राउंडवर द्यायची वेळ येते त्यावेळी 800 मीटरला मार्क 0. पोरगी माझ्या अकॅडमीच्या आहे, अजून सुद्धा रडतीया, अजून सुद्धा 4 दिवसापूर्वी तिचं ग्राउंड झालंय, कारण काय पळायची तिचं युट्यूबला व्हिडिओ टाकलेला इथं मी, आणि तिथं मार्क तिला 0 दिले, ती 0. दुसऱ्या मुलीचा फोन आला मला आजच, 100 मीटरला सर मला मार्क आले 0, माझं 800 मीटरची मार्क आहे 3च्या आत, 18 मार्क आहेत 800ला, गोळा माझा आउट ऑफ आहे 15 पैकी 15, आणि 100 मीटरला मात्र मला सर मार्क 0 दिल्यात. मी रडत बसलेली तिथं, सरळ हाकलून दिलं मला, विचार सुद्धा घेतला नाही माझा की नक्की तुझा काय इश्यू आहे. मी व्हिडिओ बघा म्हणलं, त्या व्हिडिओत बघितलं मी फ्रंटला पळतीये पण मार्क दिली गेली नाहीत. म्हणजे अरे माणसं म्हणून भरती झालाय की रे तुम्ही सुद्धा. आणि जे स्टॉपवॉच लावणारे, जे तुमचे पायाचे स्कॅनरच्या चिप्पा लावणारे, जे गोळ्याची मेजरमेंट घेणारी, तुम्ही पोरच आहे ना, तुम्ही भरतीच झाला की रे बाबा का तुम्ही अमुक अनुकंपातनं झालाय, न मेहनत घेता, अगोदर कोणतरी होता एक्सपायर झाला ऑन ड्युटी आणि त्याच्या जागेवर मग त्याच्या फॅमिलीतल्या कोणाला तरी नोकरी दिली. हे अनुकंपातले आहात का तुम्ही की तुम्हाला गांभीर्य माहीत नाही? आणि कदाचित त्यांना सुद्धा माहीत असावं की ही भरती करणारी पोरं किती गरिबाची आहे ती, आणि वर्ष वर्ष 4-4 5-5 वर्ष घासत्यात रे बाबानू, आणि मग तिथं पोचत्यात. आणि त्या पोरीला 0 मार्क आहे, ती 0. काय वाटलं असेल तिला, तिच्या बापाला, तिच्या आईला, ती एक स्वप्न बघून आलेली बाहेरच्या कुठल्या तरी गावातली पोरगी आहे, हे ते येऊन राहते. त्या मेसचा 2 टाइमचा डबा खायचा पैसा नाही, 1 टाइमचा डबा लावलाय. म्हणजे इतकी विदारक अवस्था आहे. आणि मग अशा मुलांशी खेळणं योग्य नाही, हे प्रामाणिकपणे मी सांगतोय. तर दुसरा सीन होता चिपचा. मुलांनो, तुम्ही चिप्स व्यवस्थित बघून घ्या, ती चिप योग्य चालू आहे का बंद आहे का. आणि डिटेल इन्चार्ज, जर माझं इतका मी फेमस नाही की माझं पोलीस डिपार्टमेंटवाले व्हिडिओ बघतील, पण मी एक प्रामाणिकपणे सांगतोय, चुकून जर एखादा बघत असेल तर त्याने हे मात्र खरं बघा, तुम्हाला खोटं वाटतंय ना, 5 ते 6 वाजता ग्राउंडच्या बाहेर उभं राहावा, रडणाऱ्या पोरांचा एक आकडा फक्त बघा की चूक झाली, जिल्ह्याला फॉर्म भरायला पाहिजे होता, ह्या नायगावला आलो, वर्ष वाया गेलं, आईबापाचं स्वप्न धुळीत गेलं, शेवटची भरती होती, आता आयुष्यभर पश्चाताप करत बसणार आणि पोलिसांना शिव्या देत बसणार. हे असं तर करू नका रे, कर्म माघारी फिरल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळं तुम्ही माणुसकीनं राहावा, नियमाच्या बाहेर जाऊ नका, हे मी नाही सांगत. एखाद्या पोराची 2 मार्क वाढवा, गरज सुद्धा नाही माझ्या पोरांना. महाराष्ट्रातली पोरं तुफान आहे ती रे, कुत्र्यागत मेहनत घेते ती, कुणाची 2 मार्क वाढवू नका. फक्त एक करा की प्रामाणिक त्याच्या कष्टाला न्याय द्या. त्यानं जे कष्ट उपसलंय 2-2 3-3 वर्ष, त्या कष्टाला न्याय द्या. त्याच्यामुळं पोरांनो चिप आणि आपला डिटेल इन्चार्ज ह्यांच्याशी व्यवस्थित कॉन्टॅक्ट करूनच राहावा. त्याच्यानंतर तिसरा आणि सगळ्यात भयंकर अनुभव जो माझ्या 10 वर्षाच्या करिअरमध्ये मला आजपर्यंत नाही आला, तो सगळ्यात भयंकर अनुभव म्हणजे माझ्याच अकॅडमीच्या पोराचा गोळा काउंट किती झालाय, 8.49. ऑलिम्पिकला सुद्धा हा व्हायचा नाही, ऑलिम्पिकला सुद्धा एवढं कट्टुकट धरलं जायचं नाही असं मला वाटतंय. 8.49, 8.50ला आउट ऑफ असतं, रेषेवर गोळा आहे. आणि मोजणारा बघा किती शातीर असू शकतो, ह्याला ऑलिम्पिकचा रेफरी बनवायला पाहिजे. त्यानं अर्धा एक सेंटीमीटरचा अर्थ काय असतो माहिती आहे का, नकाचा अर्धा भाग, अर्ध नख एवढा राहिला आणि तेवढ्यासाठी 3 मार्क उडवले. ती लाज वाटायला पाहिजे लागा, लाज. जर व्हिडिओ बघत असाल ना मेजरमेंट टाकणारी, आणि जर असं केलं असेल तर लाजा वाटायला पाहिजे ते तुम्हाला. पोरं मरते ती का मरते ती त्या पोलीस भरतीसाठी गोळा जाईना म्हणून 15 15 20 20 30 30 40 40 50 50 डबल बार मारते ती, खंदन निकामी होतं ते त्यांचं, का तर माझा गोळा आउट ऑफ जावा म्हणून. आणि फायनलला रेषेवरचा गोळा एक एक सेंटीमीटरनं तुम्ही राव कमी मोजलाय. त्या बापाचं स्वप्न, त्या आईचं स्वप्न, त्या पोराचं स्वप्न, ते त्याच्या गावातल्या मित्रांचं स्वप्न, त्याचं अख्खं फ्युचर. 3 मार्क काय आहे ते तुम्हाला माहीत नसावं, पण मला लय चांगलं माहीत आहे. एका एका मार्कासाठी पोरांचे आयुष्य बर्बाद करू नका, हे प्रामाणिकपणे मला सांगणं. आणि काय रे ती चिपचा तर इतका भयंकर खेळ आहे ना की टायमिंग काय पडावं काय काय पोरांचं, 2:50 3 मायक्रोसेकंद, पोरींचं 800 मीटरचं 2:50 3 मायक्रोसेकंद. मायक्रोसेकंद मोबाईल काढा आणि स्टॉपवॉच चालू करा, त्याच्यात मायक्रोसेकंद काय असतो कळेल, पापणी बी लावून देत नाही, प म्हणायच्या आत मायक्रोसेकंद राप्प दिशी पुढे निघून जात होतं आणि त्यात तुम्ही स्कॅन करू शकता. म्हणजे तुम्ही जगातले टॉपचे पोलीस आहेत, जगातले टॉपचे, आशिया खंडातले 2 नंबरचे नाही, 203 देशातले टॉपचे पोलीस. इंटरपॉलमध्ये फक्त भारतीय आणि मुंबई पोलीस घ्यायला पाहिजे तर बस, बाकीचं कोणच नका घेऊ. इतकी भारी ही प्रोसेस सध्याची चालू आहे. त्याच्यामुळं जर डिपार्टमेंटवाला माणूस बघत असेल ना, मला सगळ्यांना दोष नाही द्यायचा, फक्त मला एक इन्सिडन्ट जेवढे मला हे जाणवत आहेत ना, ह्या सगळ्यावर मी व्हिडिओ त्या पोरांसाठी बनवला आहे की बाबांनो आणि बाकीची बघणारी पोरं एक गोष्ट करा की तुमचं जे काय करताय ना कष्ट, एवढं प्रामाणिकपणे करा, तुम्हाला न्याय हा मिळाल्याशिवाय राहत नाही. प्रामाणिक कष्टाला आउटपुट हे दिलं जातंच, ते मिळतं, आज नाही उद्या मिळेल, उद्या नाही परवा मिळेल, परवा नाही तेरवा मिळेल. आता ते फोगटचं आपण बघतोय ना, 100 ग्रॅम लास्टला वेट वाढलं, 100 ग्रॅम म्हणजे कुठं कधी कधी असा प्रश्न पडेल की यार देव आहे का नाही. डायरेक्ट रिटायरमेंट डिक्लेअर करून टाकली पोरीनं, म्हणले बास नाही खेळायचं मला, हे बाद झालं, रिटायरमेंट डिक्लेअर करून टाकते. काय ते केसेस वगैरे होत्या आधीच्या बघतो आपण, ब्रिजभूषण सिंह दिल्लीमध्ये बसलेले स्पोर्टमन, आणि आउटपुट काय, परत प्रॅक्टिस, परत ऑलिम्पिकच्या गोल्ड मेडलपर्यंत. आणि कारण काय, पाडला असतं मान्य झालं असतं, हार झाली पचवली असती, लढायचा चान्सच नाही. न लढता हार हे सगळ्यात विदारक आहे. त्याच्यामुळं जे डिपार्टमेंटवाले, जे पोलीस भरती करणारी पोरं, एकच मान्य करा बाबांनो, एवढं जास्त प्रामाणिक कष्ट उपसा की त्या देवाला द्यावं लागेल. त्या डिपार्टमेंटवाल्या त्या डिटेल इन्चार्ज बिन्चार्ज ह्याला नाही, त्या देवाला द्यावं लागेल, एवढं प्रामाणिकपणे करा. आणि बाकीच्यांच्या हातात आहे ना हे सगळं, त्या पोरांचं म्हणणं तरी ऐकून घ्या लेकाच्यानू, त्या पोरांचं नाही तर कर्म फिरतं माघारी, देव न्याय देतो, विसरू नका. आणि हे खरंच खरी गोष्ट आहे, कर्म फिरल्याशिवाय सोडत नाही, देव माघारी देतोच. त्याच्यामुळं जर रिटायरमेंट नंतरच्या लाईफ वेल सेटल पाहिजे असेल ना, ठीकठाक हातपाय नीट, तर आत्ता कर्म नीट करा. ती पोरग एखादा इव्हेंट जर फसला असेल, चिप बंद पडले असेल, तर त्याचा समजा 10 वाजता इव्हेंट झालाय, 5 वाजेपर्यंत तुम्ही त्याला बाजूला ठेवताय, लाजा वाटा पाहिजे त्याला का, 5 वाजेपर्यंत बाजूला ठेवताय. एका पोरगीचा फोन आला, माझ्याच अकॅडमीतली पोरगी मागच्या वर्षी MSFला होती, आणि MSFला कुणाला घेतात हे तुम्हाला बी लई चांगलं माहिती आहे की जर नायगावला वेटिंगला असेल तर त्या कॅन्डिडेटचं नेक्स्ट लिस्टला वेटिंगमधल्या पोराला उचललं जातं आणि MSFमध्ये घेतात. MSFचं त्या पोरीनं ट्रेनिंग कंप्लीट केलं, ट्रेनिंगनंतर ऑन ड्युटी जॉब केला आणि जॉबनंतर आत्ता नवीन भरती लागली म्हणून अकॅडमी जॉईन केली. आणि प्रॅक्टिस एवढं चांगलं, रिटर्न एवढी चांगली, आणि त्या पोरीला हाईटमधनं बाजूला काढून बसवलं. आता हाईटमधनं, हाईट मेजरमेंटमध्ये तिची हाईटच बसना म्हणून तिला बाजूला काढून बसवलं. पुन्हा 5 वाजता त्यांचा एक ऑफिसर आला, त्या ऑफिसरच्या समोर 5 वाजेपर्यंत ती पोरगी तशीच बाजूला बसली. 6ला आत गेलेली पोरगी पहाटेच्या 5 वाजेपर्यंत बिचारी एका कोपऱ्यात बसलेली. आणि 5-6 वाजता जो ऑफिसर आलाय त्याच्या समोर हाईट चेक करण्यात आली आणि मग त्याच्या समोर हाईट चेक केल्यावर 155.3 हाईट बसली. आणि मग त्या ऑफिसरनं सांगितलं, चल शूज घाल तुझा, आत्ता ग्राउंड घेतो आम्ही. लगतच्या डिटेलमध्ये पाठवून दिलं. काय रे पोरगी ग्राउंड करणार आहे ती? काय मेंटॅलिटी राहिली असेल तिची? आयुष्यभर कष्ट उपासलं, घासली, परिस्थिती चांगली असती तरी MSF कशाला झक मारायची जॉईन केली असती का? ती MSF join केली, 4 रुपये राहतलं, पुढच्या भरतीला वापरता येतलं, मेस लावता येईल, रूमचं भाडं देता येईल, 4 रुपये क्लासचा खर्च आहे, लायब्ररी आहे, अपडाऊन आहे, फॉर्मचं पैसे येतं. घरच्यांकडे एवढी आर्थिक बाजू सक्षम नाही की ती मला पोचतेली देतेली मला, म्हणून MSF join केली. आणि MSF कशामुळे जॉईन झाली? वेटिंगला पडल्यामुळे. आता वेटिंगला पडली म्हणजे मागच्या भरतीला ग्राउंड दिला असेल ना, तरी सुद्धा ह्या लोकांना तेवढं समजून सांगून सुद्धा तिला बाजूला बसवली आहे. आणि मागच्या वर्षी मुंबईलाच होती ती. 6 वाजता काय पोरगी पडली असेल बघा ना, कोण जबाबदार आहे? फ्युचर बरबाद करताय तुम्ही. त्याच्यामुळं हे करू नका डिपार्टमेंटवाले लोकांनो. तुम्ही बी माणसं आहे, आम्ही बी माणसं आहे, फक्त फरक एवढा आहे की आम्ही लय गरिबाचे आणि तुम्ही गरिबीतनं मोठं झाला असाल ना तर कदाचित तुम्ही विसरला की माती काय असती, मातीतली माणसं काय असते ती आणि वेळ काय असती. त्याच्यामुळं पोरांबरोबर खेळू नका. ज्याला कोणच नाही ना त्याला तेव आहे, हे विसरायचं नाही. ज्याला कोण पाठीराखा नाही त्याचा तो पाठीराखा आहे, तो प्रतितोड देणार. ज्यावेळी एखादा गरीब माणूस बोलू शकत नाही ना त्याच्या बाजूनं तो उभा राहणार आणि तो बोलल्याशिवाय राहणार नाही. तो बोलणार सुद्धा आणि तो मार तुम्हाला सहन नाही होणार, कारण तो कुणालाच नाही सहन झाला. कुणाला सहन झाला ना, रावणाला सहन झाला ना त्या कंसाला सहन झाला, त्याला सहन नाही झाला, मग आपण काय छक्के पंजे आहे, काय सहन होणार आहे? त्याच्यामुळं प्रामाणिकपणे सांगतो, हे करू नका. ठीक आहे, बाकीच्या पोरांनो मोडून पडू नका, प्रामाणिकपणे कष्ट घ्या, न्याय हा मिळतोच, कदाचित थोडा लेट, पण स्वतःला मोडून देऊ नका. आणि नेक्स्ट आत्ताच्याच नायगावला जी पोर आहे ती त्यांनी मात्र एक करा, ह्या छिप्पा बिप्पा बाबांनो हात जोडून सांगतो, नीट चेक करा. गोळा काटावर नको, गोळा सुट्टा पाहिजे. सुट्टा ह्याचा अर्थ कळतो का? सुट्टाने का शट्टू ठोकून आता मोज कुठं पडलाय बघ, कॅमेरा लाव, हे सांगून एवढा क्लिअर करायचा. त्याच्यामुळं प्रामाणिकपणे कष्ट घ्या, आउटपुट हे मिळाल्याशिवाय राहत नाही. चला ठीक आहे, thank you.